Bigg Boss मराठीच्या घरात काल जान्हवीनं पॅडी यांच्याबद्दल ओव्हर ॲक्टिंग करतो असं म्हटल्यानंतर संतप्त प्रतिक्रिया येत होत्या. याचवेळी आता तिचा नवरा तिच्या समर्थनात आलाय. जान्हवी यांच्या नवऱ्यानी पॅडी यांच्याबद्दलचं वक्तव्य चुकीचं म्हटलं आहे, पण पुढे ते काय म्हणाले पहा. जान्हवीनं जे शब्द वापरले ते चुकीचे होते. एखाद्याच्या करिअरबद्दल बोलणं योग्य नाही, पण जेव्हा हे घडलं तेव्हाचे क्षण तसे असल्यामुळं ती रागाच्या प्रवाहात बोलून गेली. याचा अर्थ असा नाही ती बरोबर आहे, ती नक्कीच चुकली आहे. बिग बॉसचं हे घर साधं नाही आहे. तिथे आलेली लोक पॉझिटिव्ह असतील असं पण नाही आणि प्रत्येकजण निगेटिव्ह आहेत असंही नाही. तिथे गेल्यानंतर लोक बदलतात, त्यांची वागण्याची पद्धत बदलते. याच्याशी त्यांचा पर्सनल आयुष्याशी काहीही देणं घेणं नाही. लोकांनी उगाच अर्थाचा अनर्थ करू नये. जान्हवी रागात बोलते म्हणून ती चुकीची, बाकीचे सदस्य बोलतात ते सगळं बरोबर. जेव्हा धनंजय बोलतो वर्षाताईंबद्दल, मी ह्या बाईचा एक दिवस पानउतारा करीन. अंकिता बोलते हिच्यामध्येच खूप खोडी आहेत, अशी सासू मला नको. तेव्हा पंढरीनाथ बोलतात कॅमेरा आपल्याकडे आहे, नका बोलू. तेव्हा कुठे गेलेले आदर्श? तेव्हा वर्षाताई सिनियर नव्हत्या म्हणजे. जर जान्हवी बोलली तेव्हा आदर्श चुकीचे शब्द दिसले, पण तिने नंतर वर्षाताईंची माफी मागून त्यांची ती सेवा करते, ते फक्त फुटेजसाठी असतात असा लोकांचं मत आहे. जरा नीट बघा, चोवीस तासाच्या प्रवासात काय काय घडतं आपल्याला याची माहिती नसते. ती एक तासात आपल्यापर्यंत पुरवली जाते. त्यातून कोण वाईट आणि कोण चांगलं हे लोकांनी ठरवू नका. बिग बॉसचा खेळ चालू असताना कोण काय करतं, कसं उत्तर देतं आणि का देतं याचा पण विचार करा. बस, बोलायला खूप आहे पण जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही, कारण लोक माझ्या या विषयाला आता आगेसारखं पसरवतील आणि काहीतरी चुका काढतील. त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि जे आम्हाला समजतील त्यांना मी धन्यवाद देतो. मी जान्हवीसाठी एवढंच म्हणेन, तू थोडंसं रागावर कंट्रोल कर आणि हळूहळू पुढे जा. आम्ही आहोत तुझ्या सपोर्टसाठी. Kiran Killekar, hashtag I support Janhvi. Social मीडियावर हे वक्तव्य करत किरण किल्लेकर यांनी जान्हवीला सपोर्ट दर्शवला आहे. तर तुम्ही किरण किल्लेकर यांच्या म्हणण्याशी सहमत आहात का? तसेच जान्हवी तुम्हाला आवडते का? कमेंटमध्ये सांगा.